मी ankush naitam. तर आज खरंच आनंदाची गोष्ट आहे. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आपण या गडचिरोलीमध्ये साजरा करत आहोत आणि तसेच आमच्यासोबत आहेत आमचे युवा अध्यक्ष विनोदजी मडावी आणि आपल्या
नमस्कार, जय शिवा, क्रांतिकारी जय जोहार.
आणि आज आपल्या गडचिरोलीमध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे मित्रांनो. तर चला आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून, या ब्लॉगच्या माध्यमातून गडचिरोलीमध्ये झालेल्या जागतिक आदिवासी दिनाचा आपण साजरा करण्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला भेटूया जागतिक. तर चला मित्रांनो, आपला आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपलं सुरुवात झालेली आहे. तर बघा आपण इथं आपण सध्या आलेलो आहोत धानोरा रोडला, बाबूरावजी मडावी चौक या ठिकाणातून आपली आज रॅली चालू होणार आहे मित्रांनो. आणि जागतिक आदिवासी दिनानिमित्त आजचा जो माहोल आहे आज आपण बघूया. तर आपले काही सहकारी इथं आलेले आहेत मित्रांनो, बघा. जय शिवा मामाजी आहेत. तर मित्रांनो आपली सुरुवात झालेली आहे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपली या ठिकाणातून आज रॅली निघून राहिलेली आहे मित्रांनो. चला बाबूरावजी मडावी चौक आपली आदिवासी रॅली निघाली आहे मित्रांनो. बघा आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा संपूर्ण जगात साजरा करण्यात येत आहे आणि जगातल्या महाराष्ट्र राज्यातील गडचिरोली जिल्ह्यामधला माहोल तुमच्या समोर आम्ही दाखवतो मित्रांनो.
आजच्या दिवसानिमित्त रॅलीचे आयोजन सर्व संघटनांच्या संयुक्त विद्यमाने
बघा सर्व जनतेने व्यापलेला, आदिवासी बंधूंना व्यापलेला हा आपला गडचिरोली जिल्हा आज आपल्या गडचिरोली ठिकाणी आदिवासी रॅली निघाली आहे मित्रांनो.
आयोजन करण्यात आलेलं आहे. रॅली हळूहळू इंदिरा गांधी चौकाकडे कूच करत आहे. सर्व आदिवासी बांधवांना नम्र विनंती,
तर चला आपण बघूया आता आदिवासी रॅली जे की संस्कृती भवनमध्ये आपलं त्याच्यानंतर कार्यक्रम होणार आहे.
सर्व महिलांना विनंती आहे की आपण या रिक्षाच्या मागे रॅलीमध्ये सहभागी व्हावे.
तर चला बघा
शिस्तबद्धता दिसली पाहिजे याची दक्षता घ्या.
या साईडला आता डीजेचा पण प्रबंध केलेला आहे. जागतिक आदिवासी दिवस रॅली गडचिरोली.
D J Shubham.
गडचिरोलीमधली रॅली बहुत तुफान याच्या अफाट गर्दीने आज जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे मित्रांनो. बघा, तसेच आमचे विनोदजी मडावी युवा अध्यक्ष,
क्रांतिकारी जय सेवा, क्रांतिकारी जय सेवा. आपण बघू शकता की हे संपूर्ण
संपूर्ण रॅली जागतिक आदिवासी दिन गडचिरोली आज साजरा होत आहे मित्रांनो. खरंच बहुत ही जबरदस्त. बघा मित्रांनो, गडचिरोलीच्या आज आपण चौकामध्ये आहोत आणि आज जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे आणि या दिनानिमित्त रॅली आज गडचिरोलीमध्ये निघालेली आहे मित्रांनो. बघा, अफाट गर्दीने आदिवासी दिनानिमित्त बघा जिकडे जिकडे सर्व आदिवासी युवक युवतीचा माहोल चालू आहे मित्रांनो. स्त्री संघटनेच्या अधिकारी आहेत. आज गडचिरोलीमध्ये नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे मित्रांनो. आमच्या आदिवासी संघटनेचे पदाधिकारी तसेच मित्रवर्ग, सेवा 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 सेवा. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली विदर्भ विभाग गडचिरोली शाखा यांचा आज या गडचिरोली ठिकाणी बॅनर लागले आहे मित्रांनो. बघा, तर आमच्या स्त्री संघटनेच्या अधिकारी डान्स करताना.
आपण आता पोहोचलेलो आहोत आपल्या कार्यक्रमास्थळी. आपल्यासोबत आहेत आमचे मेवणे भूषणजी मिश्रा, तसेच युवा अध्यक्ष अखिल भारतीय विनोदजी मळावी, क्रांतिकारी जय सेवा.
क्रांतिकारी जय सेवा.
तर आपण आज कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो आहोत गेटवरती आणि आता बघूया आपल्या इकडे गाडी चालू आहे आणि आपण आता गेटवरती आहोत. गेट दाखवू, कार्यक्रम स्थळ आपल्याला दाखवता मित्रांनो.
बॅटरी संपल माझ्याकडे आहे ना.
पोहोचलेलो आहोत कार्यक्रमाच्या स्थळी आणि आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपल्या कार्यक्रमाच्या स्थळी खूप संख्येने आज आपण इथं आदिवासी युवक युवती तसेच बुजुर्ग लोक आपण इथे एका ठिकाणी जमलेलो आहोत आणि आदिवासी दिवस साजरा करत आहोत. तर बघूया एक झलक.
आज नऊ ऑगस्ट जागतिक मूलनिवासी आदिवासी दिनाचा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. संयुक्त राष्ट्राच्या असे लक्षात आले की
बघा मित्रांनो, आज आमच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त जे कार्यक्रम तयारीनं पूर्ण पार पडित आहे त्यामध्ये कार्यक्रमाच्या स्थळी प्रमुख पाहुणे पण पोहोचलेले आहेत आणि आमची इकडे सर्व जमलेले आमचे आदिवासी बंधू आणि तसेच माता आणि आम्ही आज हॉल्समध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो आणि या ब्लॉगच्या माध्यमातून आज गडचिरोली या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आज आपला आदिवासी जागतिक दिन कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे मित्रांनो. तर चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
जय सेवा.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये.